या मुस्लिम देशात भारतीय खरेदी करतायत सर्वाधिक घरे, कारण ऐकून अचंबित व्हाल. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. भारतात मालमत्तेचे दर गगनाला भिडत आहेत. मात्र त्यानंतरही देशातील लोक केवळ भारतातच नव्हे तर परदेशातही मोठ्या प्रमाणावर मालमत्ता खरेदी करत आहेत. भारतात मालमत्तेचे दर गगनाला भिडत आहेत. खास करून जर देशातील टॉप पाच शहरांमध्ये घर घेण्याचा विचार करत असाल तर दर ऐकून तुम्हाला चक्कर येऊ शकतात. मात्र त्यानंतरही देशातील लोक केवळ भारतातच नव्हे तर परदेशातही मोठ्या प्रमाणावर मालमत्ता खरेदी करत आहेत. याच पार्श्वभूमीवर आज आपण अशा देशाबद्दल जाणून घेणार आहोत ज्या ठिकाणी भारतीय सर्वात जास्त प्रॉपर्टी खरेदी करतात. भारतीय कोणत्या देशात सर्वाधिक मालमत्ता खरेदी करतात? greece जगातील पहिल्या क्रमांकाचा देश आहे ज्या ठिकाणी भारतीय सर्वाधिक मालमत्ता खरेदी करतात, तर तुर्की दुसऱ्या स्थानावर आहे. या देशातही भारतीय लोक मालमत्तेत मोठी गुंतवणूक करत आहेत. तुर्कस्थानामध्ये जवळपास नव्याण्णव टक्के लोक इस्लामाला मानतात. तिसऱ्या क्रमांकावर कॅरेबियन देश आहेत ज्या ठिकाणी भारतीय मालमत्तामध्ये सर्वाधिक गुंतवणूक करतात. याशिवाय माल्टा आणि स्पेनमध्येही भारतीय मोठ्या प्रमाणावर घरे खरेदी करत आहेत. भारतीय इतर देशात घरे का खरेदी करत आहेत? इतर देशात मालमत्ता खरेदी करताना भारतीयाचा पहिला विचार गोल्डन व्हिसा मिळवणे हा असतो. याशिवाय भारतीय लोकांमध्ये नेहमीच एक गोष्ट असते की त्यांना परदेशातही स्वतःचे घर हवे आहे. कोणत्याही देशाने त्यांना घर खरेदी करण्याची संधी दिली तर भारतीय तेथे गुंतवणूक करतात. ब्रिटन आणि सौदी अरेबिया सारखे देश याची उत्तम उदाहरणे आहेत. सर्वसामान्य भारतीयांशिवाय बड्या स्टार्सनीही या देशामध्ये घरे खरेदी केली आहेत. भारतीय ग्रीसमध्ये सर्वाधिक गुंतवणूक का करतात? वास्तविक ग्रीसने दोन हजार तेरामध्ये गोल्डन व्हिसा Programme सुरू केला. यानुसार रिअल इस्टेट, सरकारी रोखे किंवा इतर मंजूर साधनामध्ये किमान दोन कोटी एकवीस लाख सत्तर हजार दोनशे पन्नास रुपये गुंतवणूक करणाऱ्या कोणत्याही परदेशी व्यक्तीला greek सरकार गोल्डन व्हिसा जारी करेल. greece व्यतिरिक्त संयुक्त अरब अमिराती, ऑस्ट्रेलिया, अमेरिका यासारखे देश देखील छोट्या गुंतवणुकीवर गोल्डन व्हिसा देतात.